नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला चालू घडामोडींचा सराव करायचा आहे, चालू घडामोडींबद्दल महत्त्वाची माहिती घ्यायची आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर दररोज चालू घडामोडींचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, बी सुमित रेड्डी हे नाव कोणत्या खेळाशी संबंधित आहे? या ठिकाणी पहा, बी सुमित रेड्डी यांनी नुकतीच बॅडमिंटनमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. म्हणजे हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर बॅडमिंटन. ठीक आहे, पर्याय 3 आपलं उत्तर आहे. तर या ठिकाणी पहा, हे तेलंगणातील आहेत आणि ते आता निवृत्ती घेऊन भारतीय संघाला किंवा भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण देणार आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, ते जागतिक क्रमवारीत 17व्या क्रमांकावर आले होते. त्याचबरोबर 2022च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांमध्ये म्हणजेच कॉमनवेल्थ खेळांमध्ये त्यांनी सिल्वर मेडल मिळवलेलं होतं. ठीक आहे, पुढे पहा, त्यांनी 2016च्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक, 2015मध्ये मेक्सिको सिटी ग्रांप्री चॅम्पियनशिप, त्याचबरोबर 2016ला कॅनडा ओपन चॅम्पियनशिप आणि 2015च्या US open आणि डच ओपनमध्ये उपविजेतेपद मिळवलं होतं. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो, आता ते बॅडमिंटन या खेळातून निवृत्ती घेऊन भारताच्या महिला दुहेरी खेळाडूंना प्रशिक्षण देणार आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी पहा, ज्या खेळाडूंनी खेळांमधून निवृत्ती जाहीर केली आहे त्यांच्यावर नक्की प्रश्न येतात, त्यामुळे याबद्दल माहिती घ्या थोडक्यात. मुशफिकुर रहीमने हा बांगलादेशचा क्रिकेटपटू आहे ज्यानं निवृत्ती घेतलेली आहे. त्यासोबतच स्टीव्ह स्मिथनं एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे, तो ऑस्ट्रेलियाचा खेळाडू होता. त्याचबरोबर न्यूझीलंडच्या मार्टिन गुप्टिलने देखील क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे. रविचंद्रन अश्विनने निवृत्ती घेतलेली आहे. प्रज्ञेश गुणेश्वरननं टेनिसमधून निवृत्ती घेतलेली आहे आणि राणी रामपाल यांनी भारतीय हॉकीमधून निवृत्ती घेतलेली आहे. ठीक आहे, आणि राफेल नदाल यांनी टेनिसमधून निवृत्ती घेतलेली आहे. यांच्यावर प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 2, सारथी AI chatbot कोणत्या राज्य सरकारने सुरू केले आहे? या ठिकाणी पहा, सारथी AI chatbot आहे ते हरियाणा सरकारनं सुरू केलेलं आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा, याचा उद्देश काय, सरकारी कागदपत्र आणि धोरणं जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हरियाणा सरकारनं सारथी AI chatbot नावाचं एक ॲप किंवा एक चॅटबॉट सुरू केलेलं आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी हरियाणा राज्याबद्दल थोडक्यात माहिती पहा. स्थापना 1 नोव्हेंबर 1966, राजधानी चंदीगड, राज्यपाल आहेत बंदारू दत्तात्रय आणि मुख्यमंत्री आहेत नायब सिंग सेहनी. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, हरियाणामध्ये विधानसभा आहे, विधान परिषद नाही. तर विधानसभेमध्ये एकूण 90 जागा आहेत. महाराष्ट्राच्या किती आहेत कमेंट करून सांगा. राज्यसभेच्या 5 जागा आणि लोकसभेच्या 10 जागा हरियाणा राज्यातून निवडून जातात. ठीक आहे. पुढे पहा तिसरा प्रश्न, पहिल्या सागरमाथा संवादाचे आयोजन कोणत्या देशाकडून करण्यात येणार आहे? मित्रांनो, पहिल्या सागरमाथा संवादाचं आयोजन आहे ते 2025च्या मे महिन्यामध्ये नेपाळमध्ये होणार आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. ठीक आहे. या ठिकाणी पहा, हा संवाद आहे तो 16 ते 18 मे 2025 या काळामध्ये नेपाळ या ठिकाणी पार पडणार आहे. नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी पार पडणार आहे. ठीक आहे. तर हा जो संवाद आहे किंवा ही जी बैठक आहे ती का होणार आहे? तर हवामान बदल, पर्वतांवर त्याचा होणारा परिणाम आणि मानवतेचे भविष्य या महत्त्वाच्या मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी हा संवाद आयोजित केला जात आहे. कुठे केला जाणार आहे? नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी. ठीक आहे. नेपाळबद्दल माहिती पहा. राजधानी काठमांडू, अधिकृत भाषा नेपाळी. त्या ठिकाणी 81% लोक हिंदू आहेत. त्याचबरोबर नेपाळचे अध्यक्ष कोण आहेत? रामचंद्र पौडेल. पंतप्रधान आहेत KP Sharma Oli. आणि या ठिकाणी पहा, जगातील 10 पैकी सर्वात उंच 8 पर्वत शिखरं आहेत ती नेपाळमध्ये आहेत. त्यासोबतच महात्मा गौतम बुद्ध यांचा जन्म देखील नेपाळमधील लुंबिनी या ठिकाणी झालेला होता. पुढे पहा, भारतातील 5 राज्य उत्तराखंड, सिक्कीम, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश ही नेपाळसोबत सीमा बनवतात. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 4, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किती टक्क्यांची वाढ करण्यात आली आहे? मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता होता 53%, तो आता वाढवून 55% इतका करण्यात आलेला आहे. म्हणजे किती टक्के वाढ? 2% वाढ. ठीक आहे, पर्याय 2 आपलं उत्तर आहे. पुढे पहा पाचवा प्रश्न, सहाव्या बिमस्टेक शिखर परिषदेचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येईल किंवा आले? या ठिकाणी पहा, सहावी बिमस्टेक शिखर परिषद आहे ती थायलंडमध्ये आयोजित केली जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर आहे. सध्या नुकताच या ठिकाणी भूकंप झालेला आहे, त्यामुळे याबद्दल थोडक्यात माहिती पुन्हा नंतर पाहूया. ठीक आहे, तर या ठिकाणी पहा, ही जी परिषद आहे ती थायलंडमधील बँकॉक या ठिकाणी 3 ते 4 एप्रिल 2025 या कालावधीमध्ये पार पडणार होती. आता पडेल की नाही सांगता येत नाही. ठीक आहे, फक्त पडणार होती. तर याची थीम काय होती? बिमस्टेक समृद्ध, लवचिक आणि खुले, म्हणजेच काय? Prosperous, resilient and open.
तर या ठिकाणी पहा, ही सहावी आहे. पाचवी बैठक आहे ती श्रीलंकेतील कोलंबो या ठिकाणी 2022मध्ये पार पडली होती आणि चौथी आहे ती 2018मध्ये नेपाळमधील काठमांडू या ठिकाणी पार पडली होती. ठीक आहे. आता बिमस्टेकबद्दल माहिती पहा. बिमस्टेक म्हणजे काय? Bay of Bengal Initiative for Multisectoral Technical and Economic Cooperation म्हणजेच काय? बिमस्टेक. तर मित्रांनो, याची स्थापना 1997ला करण्यात आली होती आणि याचं मुख्यालय आहे ते बांगलादेशमधील ढाका या ठिकाणी आहे. ठीक आहे. तर यामध्ये एकूण 7 सदस्य देश आहेत. बिमस्टेकमध्ये 7 सदस्य देश आहेत. ठीक आहे. पुढे पहा सहावा प्रश्न, खारफुटी संवर्धनासाठी किती राज्यांना निधी देण्यात आलेला आहे? या ठिकाणी पाहायचं आहे, भारतामधील 9 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशामध्ये काय आहेत? खारफुटी वन आहेत. तर यांच्या संवर्धनासाठी 7 राज्यांना केंद्राकडून निधी मिळालेला आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2 7. या ठिकाणी पहा, भारतातील 9 राज्ये आणि 4 केंद्रशासित प्रदेश यांच्यामध्ये किनारी भागामध्ये खारफुटी जंगलं आढळतात. ठीक आहे. तर या अंतर्गत 7 राज्यांना 8.58 कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. ठीक आहे. या ठिकाणी खारफुटी जंगल म्हणजे काय याबद्दल आपल्याला माहिती असेलच, नसेल माहिती तर या ठिकाणी पाहून घ्या. जर तुम्हाला याची PDF हवी असेल तर ती तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर मिळेल. Telegram चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर त्यावरून चॅनल जॉईन करा आणि ही PDF घ्या. फक्त त्या अगोदर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि मगच PDFसाठी मेसेज करा. पुढे पहा सातवा प्रश्न, नुकताच भारताशेजारील कोणत्या देशात 7.7 रिश्टर स्केलचा भूकंप झाला? मित्रांनो, नुकताच भारताशेजारील म्यानमार आणि थायलंड या दोन देशामध्ये 7.7 रिश्टर स्केलचा भूकंप झालेला आहे. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, 1 व 2. या ठिकाणी पहा, या ठिकाणी 10,000पेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडले असण्याची शक्यता आहे. त्याबद्दल माहिती आपण पुढे पाहूया. पण या ठिकाणी पहा, भारतातील दुर्घटना आणि त्यांची तारीख लक्षात ठेवा. पानशेत धरण 1961ला फुटलं होतं. महाराष्ट्रामध्ये 1972-73ला दुष्काळ पडला होता. भोपाळ दुर्घटना 1984ला झाली होती. कोणत्या वायूची गळती झाली होती? मिथाईल आयसोसायनाइट. ठीक आहे. मुंबई बॉम्बस्फोट 1993ला झाला होता. किल्लारीचा भूकंप 1993ला झाला होता. त्याचबरोबर ओडिशाच्या किनाऱ्यावर सुपर सायक्लोन आला होता 1999 साली. तसेच कंदाहार विमान हायजॅक फ्लाईट 1999, गुजरात भूकंप 2001, भारतीय संसदेवर हल्ला 2001, हिंदी महासागरात सुनामी 2004, मुंबई आतंकवादी हल्ला 2008 26/11, केदारनाथ ढगफुटी 2013 आणि माळीण दुर्घटना 2014. त्याचबरोबर इर्शाळवाडीची मागच्या वर्षीची घटना 2023ची. ठीक आहे, काय झालं होतं या ठिकाणी? डोंगर घसरून गावावर पसरलेला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, म्यानमारमध्ये झालेल्या भूकंप परिस्थितीमध्ये मदतीसाठी भारताने कोणती मोहीम सुरू केली आहे? मित्रांनो, म्यानमारमध्ये झालेल्या भूकंप परिस्थितीमध्ये मदत करण्यासाठी भारतानं ऑपरेशन ब्रह्मा सुरू केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे पर्याय 3 आपलं उत्तर आहे, ऑपरेशन ब्रह्मा. ठीक आहे, कारण या ठिकाणी म्यानमारला आपण काय म्हणतो? ब्रह्मदेश असं म्हणतो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 9, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी क्रिस्टी कोव्हेंट्री यांची निवड झाली, या कोणत्या देशाच्या आहेत? या ठिकाणी पहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या अध्यक्षपदी क्रिस्टी कोव्हेंट्री या झिम्बाब्वेच्या एका महिलेची निवड झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1 झिम्बाब्वे. तर या ठिकाणी पहा, पहिल्यांदाच एका महिलेच्या हाती IOCची सूत्र देण्यात आलेली आहेत आणि मित्रांनो या IOCच्या 10व्या अध्यक्ष असतील आणि पहिल्या महिला अध्यक्ष असतील. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज 100 प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करायला लागेल, कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी 100 प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram Channel नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा 10वा प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदावर खालीलपैकी कोणाची नियुक्ती झाली आहे? मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या मुख्य माहिती आयुक्त पदावर राहुल पांडे यांची नियुक्ती झालेली आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. पुढे पहा, महाराष्ट्राच्या मुख्य माहिती आयुक्तांचं पद आहे ते एप्रिल 2023 पासून रिक्तच आहे आणि त्यावर आता राहुल पांडे यांची नियुक्ती झालेली आहे. सध्या याचं काम कोण पाहतायत? प्रदीप व्यास पाहतायत. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 11, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 मध्ये पदक तालिकेत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? मित्रांनो, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025 मध्ये सर्वाधिक पदकं हरियाणा या राज्याने जिंकलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. किती जिंकली? 104 जिंकली. तर त्यापैकी पहा, 34 सुवर्णपदकं होती आणि एकूण 104 पदकं हरियाणानं जिंकली. तर तमिळनाडू दुसऱ्या क्रमांकावर होतं. तमिळनाडूनं एकूण 74 पदकं जिंकली, त्यापैकी 28 सुवर्णपदकं होती. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावर उत्तर प्रदेश, एकूण 64, त्यापैकी 23 सुवर्णपदकं आणि पाचव्या क्रमांकावर होता महाराष्ट्र, एकूण 43 आणि त्यापैकी 18 सुवर्णपदकं. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, खेलो इंडिया पॅरा गेम्स 2025ची दुसरी आवृत्ती आहे ती नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. ठीक आहे. आणि मित्रांनो, या स्पर्धा आहेत त्या नवी दिल्लीतील Jawaharlal Nehru indoor stadium, Indira Gandhi indoor stadium आणि कर्णी सिंग शूटिंग रेंज या ठिकाणी पार पडलेल्या आहेत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, 2020मध्ये लॉन्च करण्यात आलेली PM वाणी योजना कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, PM वाणी म्हणजे काय, तर इंटरनेट आणि हॉटस्पॉट सेवा पुरवणारी एक योजना आहे. म्हणजे आपलं उत्तर काय? पर्याय 2, इंटरनेट सुविधा. या ठिकाणी पहा, PM वाणी म्हणजे वायफाय ॲक्सेस नेटवर्क इंटरफेस म्हणजे PM वाणी. मित्रांनो, याची सुरुवात आहे ती 2020मध्ये करण्यात आली होती, डिसेंबर 2020मध्ये आणि आतापर्यंत भारतामध्ये 2,78,439 PM वाणी वायफाय हॉटस्पॉट लावण्यात आलेले आहेत. ठीक आहे. मित्रांनो, पूर्ण माहिती तुम्हाला PDFमध्ये पाहता येईल. PDF download करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram Channel जॉईन करा. प्रश्न क्रमांक 13, शेतकरी ओळखपत्र देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना कधी सुरू करण्यात आली? मित्रांनो, शेतकऱ्यांना ओळखपत्र म्हणजे काय? फार्मर ID देण्यासाठी ॲग्रीस्टॅक योजना आहे ती 14 ऑक्टोबर 2024 रोजी सुरू करण्यात आली होती. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, 14 ऑक्टोबर. या ठिकाणी पहा, ही जी योजना आहे ती आपल्या केंद्राकडून चालवण्यात आली आहे आणि याची माहिती आहे ती पूर्णपणे राज्य शासनाकडे असणार आहे. तर याची सुरुवात 14 ऑक्टोबर 2024 रोजी करण्यात आली होती आणि याद्वारे शेतकऱ्यांना फार्मर ID दिली जाईल, ज्याद्वारे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेता येणार आहे. ठीक आहे. यामध्ये कोणत्या कोणत्या योजना असतील तर शेतकरी सन्मान योजना, पीक विमा योजना, कृषी विभाग यांत्रिकीकरण योजना किंवा इतर सर्व योजना. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, रस्त्यावरील खड्ड्यांच्या तक्रारीसाठी आता खड्डे तक्रार निवारण प्रणाली PCRS app कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? मित्रांनो, या ठिकाणी पहा, PCRS app आहे ती महाराष्ट्रामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. ठीक आहे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, ही PCRS app आहे ती गुगल प्ले स्टोअरवर किंवा केंद्र शासनाच्या एम सेवा पोर्टलवर किंवा PWDच्या वेबसाईटवर देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे किंवा डाउनलोड करता येणार आहे. ठीक आहे.
पुढे पहा प्रश्न क्रमांक 15, नुकताच इंद्र नौदल सराव पार पडला. हा सराव भारत कोणत्या देशासोबत करतो? या ठिकाणी पहा, इंद्र नौदल सराव म्हणजे काय? INDRA. IND म्हणजे इंडिया, RA म्हणजे रशिया. हा सराव आहे तो भारत आणि रशियामधील आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. या ठिकाणी पहा, याची सुरुवात आहे ती 2003ला करण्यात आली होती आणि 2025च्या 28 मार्च ते 2 एप्रिल या कालावधीमध्ये या सरावाची 14वी आवृत्ती पार पडत आहे. ठीक आहे, तर मित्रांनो ही आवृत्ती आहे ती दोन टप्प्यामध्ये पार पडणार. एक आहे हार्बर फेज आणि एक आहे समुद्री फेज. ठीक आहे, तर यामध्ये भारताकडून INS Rana, INS Kuthar आणि P-81 नावाचं सागरी विमान यामध्ये सहभागी होणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 16, इंडियन बँक्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी चल्ला श्रीनिवासलू शेट्टी यांची निवड झाली. हे सध्या कोणत्या राष्ट्रीय बँकेचे अध्यक्ष आहेत? या ठिकाणी पहा, इंडियन बँक्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी चल्ला श्रीनिवासलू शेट्टी यांची निवड झाली. हे सध्या स्टेट बँक ऑफ इंडिया म्हणजे SBIचे अध्यक्ष आहेत. ठीक आहे, म्हणजे पर्याय 2 आपलं उत्तर आहे. ठीक आहे, यांची निवड आहे ती पुढच्या एका वर्षासाठी झालेली आहे. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक 17, राष्ट्रीय पर्यावरण परिषद 2025चे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? या ठिकाणी पहा, राष्ट्रीय पर्यावरण परिषद आहे ती नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. म्हणजे पर्याय 2 नवी दिल्ली आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, ही परिषद आहे ती 29 मार्च 2025 रोजी नवी दिल्ली या ठिकाणी पार पडली. तर मित्रांनो याचं उद्घाटन आहे ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आणि याचं आयोजन आहे ते नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलकडून करण्यात आलं होतं. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 18, गणितातील नोबेल मानला जाणारा आबेल पुरस्कार 2025 मसाकी काशिवारा यांना देण्यात आला. हे कोणत्या देशातील आहेत? मित्रांनो मसाकी काशिवारा आहेत ते जपानमधील आहेत. म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. या ठिकाणी पहा, आबेल पुरस्कार जिंकणारे जपानमधील ते पहिले व्यक्ती आहेत आणि त्याचबरोबर त्यांना 20 मे 2025 रोजी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तसेच याचसारखे आणखी चालू घडामोडींचे व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.